Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
साक्रीत कारमध्ये कोंबून गोवंशाची तस्करी, गोरक्षकांनी केला सिनेस्टाईल पाठलाग, गोवंशाची सुटका, एक जण अटकेत. साक्री तालुक्यातील गालापूर कासारे परिसरातून स्विफ्ट डिझायर कारमधून गोवंशाची अवैध वाहतूक होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर गोरक्षकांनी सिनेस्टाईल पाठलाग करून गोवंशाची सुटका केली. ही घटना मंगळवारी रात्री घडली असून गोरक्षकांच्या कारवाईमुळे एक कार थांबवून त्यातील पाच गोवंश जनावरांना जीवदान देण्यात आलं. घटनास्थळी जमलेल्यांनी संताप व्यक्त करत वाहनाची तोडफोड केली. यानंतर परिसरात काही काळ तणावसदृश स्थिती निर्माण झाली होती. पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप करीत वाहन चालक शेख अनिस शेख रशीद वय एकतीस राहणार कमालपुरा मालेगाव याला ताब्यात घेतलं असून वाहनासह सुमारे एक लाख पंचाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. झाले असे की गोवंशाची अवैध वाहतूक होत असल्याची माहिती गोरक्षक प्रणील मंडलिक यांना मिळाली. त्यांनी तत्काळ इतर गोरक्षकांना याची माहिती दिली आणि कारचा पाठलाग सुरू झाला. साक्रीत दाखल झाल्यानंतर ललित गवळी, भरत रामोळे यांच्यासह गोरक्षकांनी ही कार अडवण्याचा प्रयत्न केला. मात्र चालकाने वाहन भरधाव वेगात धुळ्याकडे वळवले. गोरक्षकांनी पाठलाग सुरूच ठेवत विविध ठिकाणी ट्रॅप लावले. शेवटी वाहनाचे टायर फुटल्याने चालकाने सुमालती हॉस्पिटल जवळ गाडी थांबवली. तेथे वैभव भिंगारे, नागेश निकम, सचिन महाजन, सागर चौधरी, दीपक खरात यांच्यासह गोरक्षकांनी वाहनाची तपासणी केली असता डिक्कीमध्ये तीन गोवंश तर मधल्या सीटवर दोन गोवंश असल्याचे उघड झाले. वाहन चालक शेख अनिस याला विचारले असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे संबंधित गोरक्षकांनी साक्री पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या संदर्भात ललित गवळी यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करीत आहेत.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.